अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
बर का अध्यक्ष?
बोला सावकार.
गावातल्या कोणाच्या बी काही अडचणी असू द्या, सगळ्या सांगायच्या, सगळ्यांनी सहकार्य करायचं. आपलं शीट आणायची जबाबदारी तुमची. गावाच्या कुणाची अडचणी असल्या, काही पण काम असू द्या, अर्ध्या रात्रीचं मला फोन करायचा, नाही तर माझ्याकडे यायचं. सगळं आपण बघू व्यवस्थित. हा.
100% सावकार.
पण आपली शीट आली पाहिजे बरं का. सगळ्यांनी सहकार्य करा आणि आपल्याला यावर्षी निवडून आणा. तुमच्या काही अडचणी असू द्या, गावाच्या असू द्या आणि कोणाच्या कसल्याही असू द्या, तुमच्या सगळ्या समस्यांचं आपण निवारण करणार. आता काय करू, अजितरावचं घर वाटव आहे, पहिल्यांदा त्यांना भेटून येऊ.
बरोबर, चालतंय.
हा?
चला.
चला. राम राम अजितराव, राम राम.
राम राम.
इलेक्शन आले, हा, लक्ष असू द्या.
काय लक्ष ठेवायचं तुमच्यावर? अख्खा गाव तुम्ही याच्याने पैसे देऊन लुटून खाल्लं.
अहो, नका असं म्हणू अजितराव.
आणि तुम्ही काय गावचा विकास करणार आहे?
गावचा नाही केला, तुम्हाला सहकार्य भरपूर करू.
काय सहकार्य करणार आहे तुम्ही? गावाला लुटून खाल्लं आणि काय सहकार्य करणार आहे हो?
ऐका या पावटी, अहो का 2 नंबरचं बटन, बोक्याचं चित्र आहे आपलं, बोक्याच्या चित्रावर शिक्का मारायचा आणि निवडून द्यायचं काम
मी तर नाही मतदान करणार का?
अहो, तसं करू नका का, तुमच्यासाठी पॅकेज अजितराव.
ए, तसलं काय नको, तसलं काय नको मला.
घ्या, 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 तुमच्यासाठी आणलंय.
नाही, तसलं काय नको, तसलं काय नको.
काय करा, तुम्ही सहकार्य करा एवढं.
नाही.
हा, नाराज करू नये.
नाही नाही, तसलं काय नाही.
बरं, ही घ्या, हा, तुमच्यासाठी.
आयला मग असं असलं मग काय, एक नंबर झालं की.
हा, मग असं काहीतरी सहकार्य असावं हा?
ए, चला रे.
जवळचा माणूस असल्यावर.
येऊन येऊन येणार कोण?
काय पण म्हणा बरं का, पण एकट्याला मजा नाही. एहे. कोणीतरी जोडीदार असल्याशिवाय मजाच नाही. मग दोन संपवल्यात, पण इंटरेस्ट कसलाच नाही. <laughs> हा, हे ज्या ह्या आंबाट झार. <laughs> काय करतो माहिती आहे का, आप्पाला फोन करतो. असं बी आप्पाला काही काम नाही गावात, आता फिरतोय ते बी. हॅलो, आप्पा कुठे? कोण बोलतंय म्हणजे काय? चेअरमन बोलतोय. कोण बोलतंय म्हणजे काय? तिथून नाही विचारायचं, इथं यायचं आपल्या शेतात. हा, फार्म हाऊसवर यायचंय.
लगा आंब्याच्या झाडाखाली बसलोय आणि कुठं बसलोय म्हणजे काय, त्या झाडावर बसलोय काय? हा, लगेच यायचं, उठावून शाळा राखायच्या. हा, लगेच यायचं. हा, ठेवा.
आयला एक काय बाबा, ह्या चेअरमननी सारखा फोन सारखा फोन आहे चालू. पण बोलावलंय खरं आंब्याखाली, तर आपल्या जर फायद्याचा असेल समजा तर काय अडचणच नाही ना. पण जर का आपला जर फायदा नसेल तर मी थांबणार नाही त्यांच्या पैसे जाऊन. बघू आता काय म्हणतात काय नाही ती.
हे जे आईला या आप्पाला फोन कधी केलाय, आजूक येत नाही, मला चढा लागली. हा.
राम राम चेअरमन.
नको. राम राम आप्पा.
अरे काय बसाय तरी जा, अहो पडचाल राव.
राम राम आप्पा.
अरे बसाय तरी जागा आहे का राव? काय बस.
लगा आप्पा फोन कधी केलाय, तुम्ही येताय कधी? लगा आप्पा माणसाची किंमत आहे का नाही बरं तुम्हाला?
अहो चेअरमन, काम धंदा असत्यात माणसाच्या माग, तुम्हाला काय उद्योग नाही?
काय नाही लगा आम्हाला इज्जतच राहिली नाही म्हणत तर आता काय.
नाही, इज्जत लय आहे तुम्हाला, आम्ही म्हणतोय वय इज्जत नाही राव. असं कसं बोलताय राव?
लगा वाट बघतोय पाखरासारखा माणूस तर आप्पा येतय आप्पा येतय आप्पा येतय.
बर बर, महत्वाचं बोला, मला कशाला बोलावले?
दिसा ना काही.
काय
हे काय
ह्या असल्यात नसतो राव मी, मला काय जमणार नाही. आणि कशाला उगाच हे करताय राव?
हे असं झालं आप्पा, आमचा जीव आहे तुमच्यापाशी आणि तुमचा जीव आहे खेटरापाशी, म्हणजे आम्हाला किंमतच नाही.
हा बरोबर आहे की. विषय तो नाही, मी ह्यात नाही कधीच, खरंच देवा शपथ नाही.
हे काय तुम्हाला देशमाडा हातभट्टीनं काय फुगा वाटला काय?
काय हे असलं नाही, हलकी नाही पेणार तुम्ही काय पण ही.
चेअरमन काय हलकी प्यायचा काय दवा? हा, ही बियर आहे, याला मोठे लोक घेतात. म्हणलं आप्पा आपला माणूस आहे, येऊ द्या आणि थोडी घ्या.
आयला मला नको राव, नको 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 मला राव ही.
आज बी काम नव्हतं आज जरा.
नाही नाही नाही.
आपा हे नाही, हे आहे तुम्हाला सांगतो आपा, ही हो का माणूस गेला धरून नाही, तुम्हाला सांगतो दोन गोठाचा जरी माझ्या संग मान करावं लागा ना आप्पा, नाही ते इतका
हा बर बघू तुमच्या ह्याने आता एवढा प्रेस करताय.
तुम्हाला सांगतो आप्पा, चेअरमन आहे ना लय लागा नाराज होईन.
हा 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 बर घेतो बाबा, नका नाराज हो. आयला चेअरमनचं मोडता येत नाही. द्या बरं मला थोडीशी, उगं थोडी.
थोडीशी ना आप्पा,
ह्यातली नको बाबा, ह्यातली नको होय बाबा,
हे राहू द्या
ह्यातली ह्यातली द्या की ह्यातली.
आप्पा.
हा
450 रुपयाची बाटली एकच नावाचा.
अहो हो
चेअरमन हलकी पीत नसतो.
आयला हाय बाबा रे, हाय हाय हाय.
छाती खाली
हे काय ठेवतो,
ह्यातली घ्या. हो का दोनच घोटपे आप्पा माझ्या जीवासाठी आप्पा.
लय पिणार नाही आम्ही. नाही नाही लय नाही पिणार.
ए आप्पा
अरे ला काय काय राव चेअरमन राव, मी म्हातारा माणूस आहे राव.
हो का
नका नका राव, अहो, मुकन ही घेऊन कुठं राव हे असतं का?
माझा जीव आहे तेवढा आप्पा लागा तुमच्यावर,
अहो म्हणणं बरोबर आहे तुमचं, पण ही काय बरोबर नाही राव ही.
तुमच्यासाठी मी जीव बी देतो.
थांबा, आयला घेतोय बरं का हो.
आला का आप्पा? हा हा जरा चेस करू आप्पा, चेस
नाही नाही इतके नको, इतके नको, इतके नको. हा
चेस.
आहाहा. तडा तडा झालं गाड्या डोक्यात काय.
ही काय आहे? मोठ्या लोकांची दारू आप्पा ही.
अहो लय किंगरी वाजल्या का झालं डोक्यात माझ्या. अहो लय राव.
आप्पा, आता जरी तुम्हाला कडू लागली नाही, थोड्या वेळानं तुम्हाला आहे ना, तुम्हाला जाऊ तू लय गोड वाटेल लय.
आहाहाहा. हा. नाही राव, हे काहीतरीच आहे बाबा.
आपा, आपल्या मनासारखा विजय केला बरं का.
नाही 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 बाबा, नाही, नको बाबा, नको रे बाबा, नको बाबा, हे चांगलं नाही.
ए आप्पा, आप्पा आपला जीव आहे.
अहो हो जीव नको बाबा, पैसे नको तुमचं, काय नको.
पैसे पाहिजे का? आम्हा
पण ही राव वाईच कडवट कडवट छान लागते राव कसं.
आला का आप्पा? आता कडू लागेल पण थोड्या वेळानं तुम्हाला बघा कसं गोड गोड लागेल तर.
नको नको नको. बर, माझ्याकडे काय काम आहे बोला.
काय नाही, बोर झालो होतो एकटा, म्हणलं आप्पाला आपल्या माणसाला बोलवून घ्या, दुसऱ्याला बोलवण्यापेक्षा आपला माणूस आपल्या कवा बी कामाला येणार आहे.
मग अरे हे खाऊ का थोडं?
लगा आप्पा लगा, हो का, ठीक आहे.
लय तोंड झालं राव कस तरी.
मजा आंबे बिंबे लागलात आप्पा, दुनियाचा पैसा आणि दुनियाचे प्रॉपर्टी आप्पा.
लय का आंबट आयला का चेअरमन?
हा आप्पा, बघा तुमच्या पाया पडू का?
नको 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 नको, नाही नाही नाही, मला पटत नाही राव.
ए आप
मग हे असलं काय खरं आहे? एक तरी पाजायची नाही आणि ती पाजली आणि पुढं पाया पडायचा तुम्ही, मी नको नको करायचं, तुम्ही पाया पडायचं, ही काय योग्य नाही.
तुम हो का,
तुम्ही आपलं काय करा, ऐका ऐका ऐका, तुम्ही आता जास्त झाली तुम्हाला, तुम्ही ही घ्या, मी जातो आणि निवांत प्या आणि झोपा इथं ना तर घरी जा. ही मळ्यात कुठवर राहणार आहे तुम्ही? किती वाजून थांबणार आहे मला सांगा तुम्ही.
तुमची वाट बघून बघून ना आप्पा दोन बाटल्या मी संपवल्यात आप्पा.
नाही नाही हो, मला लागलं कस तरी व्हायलाच आता. मी जातो बाबा, मला नको तुमच्यापाशी. अयो नाही नाही.
नाराज होऊ नका आप्पा, अजिबात चेअर म्हणून नाराज व्हायचं नाही. गरज लागेल तेव्हा फोन करा, 24 घंटे माझा फोन चालू असतंय. फोन करा आप्पा.
लगा तू करा, मी इलेक्शन लागलं वाटतं.
मला माहिती की आबा इलेक्शन लागलेलं.
अरे सावकार उभा राहिलाय.
अहो तिकडे सावकार उभा राहू दे नाही तर चेअरमन उभा राहू दे, जो मत ज्याला मी जो पैसे देईन त्याला मी मतदान करणार आहे.
अरे मान्य आहे तुझं, लगा तू फिरतो म्हणून तुला विचार मी गावात हिंडतो तू.
अहो आबा मी तुम्हाला मोकळा वाटलो काय?
अरे मोकळा नाही, पण तुला विचारलं मी तू फिरतो म्हणून.
तुमचं बरं आहे बाबा, तुम्हाला इस्टेट पिस्टेट हाय, जमिनी जुमलाय, पण आमचं तुम्हाला एक कहाणी सांगतो मी.
हा, सांग की.
अहो आमच्या सात पिढ्यातल्या माणसांनी इतका उन्माद केला तुम्हाला सांगतो, जमिनी ऐकल्या, गाड्या ऐकल्या, 10 रुपयाला पैसे कमी पडले की गुंठा एक. सात पिढ्यातल्या लोकांनी इतकी घाण केली, आम्हाला काहीच राहिलं नाही. माझा जन्म बी कुठल्या नक्षत्रावर झाला, 8व्या पिढीत, रुपया पण राहिला नाही. लोकाच्यात मजुरीने जावं लागतंय का आम्हाला, ह्याच्या बांधाला त्याच्या बांधाला.
अहो त्यांनी फार्म हाऊसवर बाया पण नाचवल्या, काय लय उत्मात केलंय. आणि तुम्हाला मी सांगतो, माझं नशीब गांडून आता कुणाशी भांडू.
अरे तसं नाही, तो काम धंदा करतोय का नाही, चार पैसे मिळवतोय, आज ना उद्या तुला त्याचे चांगलंच होणार आहे की.
हा हा, मग माझं चांगलं चिता की चांगले दिवस येत्यानच की, तुमच्या डोळ्यात देखता मी चांगले दिवस आणणार आबा, प्रामाणिकपणे कष्ट करणार.
का कर की, पण त्याला फळ मिळतं ना.
पण आता मी असं ठरवलंय भंजून खायचं, वायपट पैसे घालवायचे नाहीत कुठं पण.
बरोबर आहे मग.
मग मी आता निघतो, माझं नशीब गांडून आता कुणाशी भांडू.
आयला बरोबर आहे का, व्यवस्थित का गेला गडे सांगून मला आता.
तो आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय ग. ए मेरी जान, तू ही आंबा का आंबट लागत नाही? आंबट का लागत नाही? जा द्या, काय करायचं आपल्याला. ही माझी ना जान आहे, जान. एक नंबर. चेअरमनला काय कमी होय तवा? जेसीबीने पैसा वाढला तरी चेअरमनचा पैसा संपणार नाही. मी कायला घाबरतोय तवा? ए? ही आंबा आहे ना, झाड आंबर झाड लागत नाही ना, काहीच नाही.
काय राव चेअरमन, आंबा आहे का ताई?
काय काय
हे आंबा आहे का?
काय ही?
आईला पार गाड्या ही झालं गाड्या. अहो ही वांग आहे वांग.
ए आपा, तुम्हाला झाली जास्त लागा तुम्ही या.
मला झाली वय जास्त.
तुम्ही मला नका लागा शिकू आपा.
अवघड झालं गाड्या.
इथं बघा.
थांबा थांबा थांबा, आधी ऐका मी काय सांगतो ती. नाही तुम्हाला जर दारू प्यायची होती तर तुम्ही फॉर्मच भरायचा नको आता.
फरला बाळाला म्हणून का झाला याच्यात?
अहो मग दारू पिऊन कुठं फॉर्म भरून असं पडत्यात वय राहणार नाही.
चेअरमनला अडचण येते का कुठं गावात?
अहो मला तुम्ही सांगा, आता ते सावकारांनी बी भरलाय फॉर्म, तुम्ही भरलाय फॉर्म, ती सावकार सगळ्या गावाला येडा घालतय, तुम्ही राव इथं येऊन पडलाय, पटाय पाहिजे राव.
हा मग मग काय झालं आप्पा?
हा
असले 10 सावकार जरी चेअरमन शिरतो तो उभा राहिले का नाही तरी तुम्हाला सांगतो चेअरमनचं कोणी वाकड करू शकत नाही.
हा हा, अहो वाकड्याचा आणि सरळचा विषय नाही येत ह्यात.
ग्रामपंचायत
दुसरी माणसं आपल्याशी कशी करायची ही डोकं चाललं पाहिजे का असं पिऊन?
ग्रामपंचायतीवर फक्त झेंडा आपला फडकवणार.
हा फडकल फडकल ठेवा.
9ला 9 मेंबर आपले येणार आहेत.
बरं आता मी काय सांगतो आधी ऐका.
आणलंय का काय?
हे बघा आणलंय म्या, ही राहू द्या.
इकडे द्या, इकडे द्या.
हे बघा ही ही म्या बी आणली.
मानलं का आप्पा?
हा लगेच नाही देणार.
थोडी थोडी घेऊन जाऊ, थोडी थोडी घेऊ.
हे बघा लगेच देणार नाही मी.
आप्पा पैसे लईत
नाही पैसे असू द्या, तुम्ही उठा चला.
लगाय आप्पा हे माणूस की नाही लगा.
बघा मला बाकीचं मला माहित नाही, तुम्ही चला.
चल
हे बघा ही बी घेतो, ही बी खिशात आहे.
एक गोट फक्त एक.
नाही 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 अजिबात देणार नाही.
चला
चला उठा. दमानी दमानी दमानी, अहो दमानी दमानी दमानी, अहो दमानी.
चला चला.
हा
रोजचीच भन भन तुझी बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडील मी दारू.
राहू द्या राव चेअरमन, तुम्ही राव या बसा राव, चला इथून.
ए आप्पा
अहो काय राव मला बी पाडलं राव तुम्ही.
काय लागा आप्पा, ए काय काय आप्पा हे, याला ह्याला याला काय अर्थ आहे का राव आप्पा?
काय राव हे असं कुठं असतंय राव चेअरमन. उठा उठा राव, उठा उठा उठा,
पाण्यासारखा पैसा खर्च करतो लगा आप्पा मी.
चला. काय राव तुम्हाला सांगितलं राव चेअरमन, तुम्ही नीट चाला राव.
आपो पैसा पाण्यासारखा गावात वाटा.
अहो बरोबर आहे, तुम्ही नीट चाला राव.
सीट मी सरळ जा आप्पा, तुम्ही सरळ चला लागा.
अहो चला तुम्ही उगाच मुखाटा चला.
हा चला घातला जरा.
हो का काय करायचं, त्या घरात पैसे देऊ, इथं ठेव की मग.
हा पैसे द्या आप्पा. चला मी लगा आप्पा, मी सरळच आहे लगा आप्पा, इज्जत घाल लागा लगा.
मग तुम्ही नीट चाला नीट, असं नका करत जाऊ राव. नाही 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 कोणाला?
याला द्या पैसे, 5000 द्या.
हे तर कुलूप लावलंय.
आयला माझं चुकलंच, दार उघडा असतं तर 5000 रुपये भेटला असतं का. आयला उगच मी दार लावून आलो इकडं. जाऊ द्या, संध्याकाळी परत गाठू त्याला एकांतात, दारू पण प्यायला भेटन आणि पैसे पण भेटतेन. चला.
ए बाहेर ये.
आता कोणाला कुलपाला बोलावता का बाहेर?
ए तुक्या, पैसे घे पैसे आपा, पैसे द्या.
अहो नाही राव तो चेअरमन. अहो ते मी देतो पण ती नाही की राव.
यानं दार लावून आतून घेतले.
अहो इथं नाही कोण.
थांबा थांबा मला बघू द्या.
या बघा या बघा, आहे का
लगा या आतमध्ये बाहेरून कसं काय लॉक लावलंय ना?
काय भानगडच काय कळणार. नीट बघा आणि बघा आहे का?
याला पैसे दाखवा आपा, असा येत नाही बाहेर आपा.
आपण कोणाला कुलपाला दाखवू का?
याला पैसे दाखवा
आपण कुलपाला दाखवायचं का पैसे? अहो राव द्या राव.
आपा, लगा तुम्हाला लय झाली लगा.
अहो राव तुम्ही केस मागे सारा ती.
चला पुढच्या घरी चला.
चला चला पुढे.
31 डिसेंबरला सोडील मी आपा. तुम्ही काय करा माहिती का, गंप्याच्या आणि शिरप्याच्या घरी जा आणि ते किती म्हणतात ना पैसे त्याला द्या.
अहो तुम्ही चला राव तुम्ही. हा बर बर बर
मी पुढे येत नाही आप्पा, मी पुढे येत नाही, तुम्ही जा.
बर. मग काय करता तुम्ही?
मी इथं शांत एका जागेवर उभा राहतो.
बर तुम्ही काय करा बर का, पैसे आहेत माझजवळ, आहेत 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 नका देऊ, आहेत माझजवळ.
हम्म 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 जा
तुम्ही काय करा, इथं उभा राहा.
शिरप्याला 5, गंप्याला 5 देऊन या.
हा बर,
मी इथंच थांबतो, मी एका जागेवर थांबतो, तुम्ही जा आप्पा.
ह्या जागेवर हलायचं नाही. हा अहो पण तुम्ही इतकं झुलताय राव, हजूल नका तुम्ही.
तुम्ही चाला का आप्पा, तुम्ही सांगतो तेवढं करा.
बर जा तुम्ही, बर जा तुम्ही.
पैसे वाटेल तेवढे वाटा. आपण सांगितलं इथं शांत उभं राहायचं, इथं शांत उभं राहा तुम्ही.
लगा ह्या गाड्या अशा कशा चालायला? हा तर झाडं वरी कशी झाले ते? आय बाबा,
आला का, आला का? ही काय भानगड आहे? आला का?
ए ए, मला काय झालं?
अरे तोंड
ए आपा, ए आपा, तुझं तोंड कुठे? ए आपा, तुझं तोंड कुठे?
तुमचं तोंड कुठं आहे राव? काय केलंय राव?
कुणी मारलं आपा? कुणी मारलं तुला? तुझं
अरे काय मारायचं, तुम्ही राहिलाय उलट उभा, मग कोण तर
मी आपा लागा तुमचं तोंड वरी गेलं लागा, पाय दिसते मला राव आपा.
का राव? काय राव तुमचं काय कळानच मला राव, असं नाही पाहिजे राव.
तुम्हाला झाली जास्त आपा.
हा मला झाली जास्त.
थांबा,
तुम्ही पिऊ नका बरं का, आता सांगतो आधीच.
काय म्हणला गंप्या?
ते दिलेत पैसे त्यांना. अहो पिऊ नका तुम्ही, नको नको.
थोडी थोडी आपा, सावकाराची मला जिरवायची, थोडी पिऊ द्या.
अहो बरोबर आहे तुम्ही म्हणता ती, आधी तुम्हाला उभा राहायला आहे ना नीट.
चला
चला.
कार्यकर्त्यांना दिलेत पैसे, लावलेत हाटीला जेवायला. मी बी जरा वाड्यावरनं जाऊन येतो, नियोजन संध्याकाळचं लावायला पाहिजे.
अ सावकार थांबा की.
अरे का बोलतोय तू क्या? हा
अहो तो चेअरमन 5,000 वाटतोय.
अरे वाटू दे की मग, मी कोणाला रुपये दिला नाही, देणार बी नाही. आणि पैसे कशा बाय वाटायचं?
अहो ते विषय काय झाला, मगाशी आमच्या घराला कुलूप होतं, मी तिथनं बघितलं तर त्या आप्याने काय केलं, 3,000 बायको पैसे दिलं आणि 2,000 खिशात घातलेत.
हा त्याच्या मायला, त्याच्या चेअरमनच्या बघतोय त्याच्या घरा. अरे पैसा नको, मटण दी, दारू दी. अरे मी रुपया कोणाला दिला नाही तू क्या, खरं सांगतोय मी. हो दारू वाटतोय गावात आणि तुला बी घे.
दे की मग, दे की.
हा माझ्या विरोधात पैसे वाटतोय काय?
त्याच्यावर केस करा आणि चांगली भांडणं करा.
केस नाही. अरे त्या चेअरमनला धावतो चिंग, आता त्याच्याकडेच निघालोय बघ.
बरं जाऊ का बोकड्याला पाणी द्यायचंय.
बर बर येतो. त्याच्या मायला चेअरमनच्या पैसे वाटतोय काय बघतो तुझ्याकडे, थांब आलोच.
आपा दिले ना 10,000 त्यांना,
हा दिले राव, दोघाला दिले 5-5 हजार रुपये.
शिरप्याला आणि त्याला दिले ना गंप्याला.
हो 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 दिले की, दोघाला दिले त्यातनं.
चला आता कुठं जायचंय?
आता जायचं आपल्या घरी.
हा चला.
अरे चेअरमन तुला सोडातोय मी. हा
हो नीट बोला,
ऐ ऐ
पैसे वाटतोय का गावात? हे बघ
नीट बोला, नीट
ऐ
हे बघ, झपाट्यात आडवा करेन
नीट बोलायचं नीट.
सावकार
ए
तू
सावकार
भांडायची काय कारण आहे?
हा आता ह्यो पैसे वाटतोय, ही दारू वाटतोय
भांडायची का कोण? मग
सावकार
आणि ह्यो पैसे 5-5 हजार
थांबा ऐका,
सावकार,
लागला वाटायला.
दारू वाटून कुठे पैसे वाटून इलेक्शन असतं
हिसाबात राहायचा,
हिसाबात नाही बघ,
रे?
हिसाबात राहायचा.
हा अजिबात तसलं
डोक्यात बाटली फोडीन. हा
आपा गोडा कुठे?
करायचं नाही भांडण, तसलं
गोडा बिडा दाखवू तुम्हाला.
गोडा कुठे?
काय घोडा नाही गाडाव नाही, तसलं करू नका अजिबात.
तुझ्यासारखं लय चेअरमन बघितल्यात.
गोडा कुठे?
हा अरे तू सावकाराला, सावकर तुला लय वेळा ऐकात घे, नाव
तुम्ही तसलं करू नका. हो चेअरमन सावकार, अजिबात भांडण
हा
माझं सांग बरं नीट.
बिंडण करू नका बरं का, मी सांगतोय आधीच.
हा तू नीट बरं आपा त्याला
साईला साई गोळ्या मारेन.
अजिबात भांडण करायचं नाही.
सांग, हे बघ डोक्यात फोडीन.
हा डोक्यात फोडेन कपार.
हा
काय चाललंय कुठं ना?
भाऊ साहेब ह्याला सांगा नीट, हो पली पैसे वाटायचं वाटतो
हा
या बघा बर का पाटील, काय झालंय, ह्यो
इलेक्शनला.
ए आपा पाहुणं कोणच्या गावचे?
माणूस पैसे देतोय बर का, म्हणजे देतोय म्हणजे ही दारू वाटतात म्हणून तो पैसे देतोय,
पाहुणं कोणच्या गावचे?
कसं वागायचं काय वागायचं कळाय पाहिजे ना तुम्हाला लोकांना.
कळलं पाहिजे ना, बरोबर आहे की?
हा एक पैसे वाटतोय, एक दारू वाटतोय, हा
हो हो
बरं का साहेब?
एक दारू पिऊन
ए नीट
हा
मस्ती करतोय, हा कळतं का नाही?
उभा राहा की,
हा
नाही मी पैसे वाटतोय.
नीट उभा राहा की.
नाही नाही, हे असं म्हणल्याने काय आदर्श घ्यायचा?
हा
पाहुणं
हा आता नवीन पिढीने काय आदर्श घ्यायचा?
बरोबर आहे की, बरोबर आहे, खरं आहे की.
लाज वाटाय पाहिजे.
म्हणजे तुम्ही आबासाहेबाचे आबा पाटलाचे पोरगा?
हा, आबासाहेबाचा पोरगाच आहे मी. हा.
हो आणि पाटील, Patil sorry
पाटलाचाच पोरगा आहे म्हणूनच सांगतोय तो.
अहो मला सांगा बर का चेअरमन, असं जर चाललं तर गावगाडा कोण चालवायचा हो आपला?
सॉरी sorry sorry Patil.
हा,
अहो त्यांनाच काय बोलताय?
खरंय पाटील,
अहो बरोबर पाटील,
कळाय पाहिजे तुम्हाला.
हो का, हो का, ही
आमची बी चूक झाली थोडीशी.
नाही नाही, दोघाला पण कळाय पाहिजे.
दारू वाटत्यात राव, कळाय पाहिजे ना.
आम्ही बी लोकांना दारू वाटतोय.
हो का दारू आहे, हो का क्वार्टर खिशात आहे,
हा
खरंय
हो का, थांबा दाखवा दाखवा तुम्ही पाटलाला.
हाय हाय.
हो का, ही काय पद्धत आहे का?
अहो काय आदर्श घ्यायचा मला सांगा की.
हा आहे का?
हा, असं rajkaran करता का तुम्ही?
अहो पाटील, हो ह्यांनी पैसे वाटले म्हणून आम्ही ती करावं लागतंय आम्हाला.
अहो हे काटवा हे करू
अहो ह्यांनी मूर्ख केला म्हणून, मूर्खपणा केला म्हणून तुम्ही मूर्खपणा करता का?
हा, अहो गावात आम्हाला लई इज्जत आहे तशी.
असे दारू वाटून,
अशाने इज्जत मिळत नाही, इज्जत जाती.
दारू वाटून इज्जत मिळते का?
पाटील,
आणि ऐका, तुम्हाला गावात इज्जत आहे, जरा नीटनीटकं वागाय शिका.
बरोबर आहे, बरोबर आहे पाटील तुमचं.
हा,
माफ करा पाटील, झालं आमच्याकडून.
हो हो, माफ करा, चूक झाली.
चला चला चला,
चला चला निघा.
चला.
हो चला,
गावात असं नाही झालं पाहिजे परत.
नाही पाटील.
चला चला, हो साहेब.
चला.
अहो गावची जत्रा अन पुढारी सतरा, गावची जत्रा अन पुढारी सतरा.
येड्यासारखं राव वागताय.
झाली या धावपळ साऱ्यांची, झाली या धावपळ साऱ्यांची. अहो dhmalsrayagavaci दादा, dhmalsrayagavaci.